कुमारी शिवानी जयसिंगराव पवार, इयत्ता 10व्या ब ची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला भारतीय राज्यघटनेतील कलम 25 हे आपल्याला धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार प्राप्त करते. यामध्ये स्वतःच्या इच्छेप्रमाणे धर्म मानण्याचा, आचरण करण्याचा, प्रचार करण्याचा कलम 25 हे आपल्याला प्रदान करते. आणि याच विषयी आज आपल्या शाळेत संवाद सत्र आयोजित केले आहे आणि याकरता मी वर्ग 10व्या ब च्या विद्यार्थ्यांना आयोजित करते.
आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 25 बद्दल चर्चा करत आहे. तुम्हाला कुणाला माहीत आहे का कलमांमध्ये काय म्हटलं आहे तर?
म्हणजे आम्ही शाळेत आमच्या धर्मानुसार पूजा करू शकतो का?
आहे. इथे सर्व धर्माला समान मान दिला जातो. समान मान दिला जातो.
मॅडम, म्हणजे भारत सगळे एक समान आहेत का?
खूप छान प्रश्न लक्ष्मी. हा भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. म्हणजे सरकार कोणत्याही धर्माचा प्रचार करत नाही. कोणत्याही धर्माचा प्रचार करत नाही, पण प्रत्येक धर्माला समान वागणूक दिली जाते.
मॅडम, कलम 25चे उल्लंघन झाल्यास काय होऊ शकतं?
स्नेहल, जर तुमच्यावर कुणी जबरदस्तीने धर्म स्वीकारायला लावला तर ते कलम 25चं उल्लंघन ठरेल. अशा वेळी न्यायालयाने संविधानाने दिलेले हक्क तुमच्यासाठी संरक्षित राहील.